हा फोटो आहे बारामती शहरातील पोटावर ढंपरचा चाक गेल्यानं कमरे खालचा संपूर्ण भाग निकामी झाला होता पण तरीही आपल्या दोन लेकरांसाठी हा बाप ओरडत होता माझ्या मुलींना तेवढं वाचवा एकाच घरातील तीन पिढ्या एकाच दिवशी काळाच्या पडद्याआड गेल्यात बारामती शहरात एका भीषण अपघातानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय ओंकार आचार्य हे मूळचे इंदापूर तालुक्यातील संसर गावचे रहिवासी ओंकार यांना आई वडील पत्नी आणि दोन गोंडस मुली होत्या ओंकार यांचे वडील आजारी असल्यानं ते आपल्या दोन मुलींस वडिलांना फळे आणण्यासाठी बारामती शहरातील खंडोबा नगर चौकात गेले खंडोबा चौक हा नेहमी बारामतीतलं एक गजबजलेलं वर्दळीच ठिकाण असतं ओंकार रोडवरती फळे घेत असताना अचानक एक भरधाव वेगानं एक ढंपर त्या चौकात आला आणि त्याने थेट ओंकार यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली तेवढ्या क्षणात दुचाकी ढंपरच्या चाकाखाली आली तिघे जण जमिनीवर फेकले गेले डम्परचं चाक ओंकार यांच्या पोटावरून गेलं ज्यामुळे त्यांच्या कमरेखालचा संपूर्ण भाग निकामी झाला सई आणि मधुरा या दूर फेकल्या गेल्या आणि त्या गंभीर जखमी झाल्या ओंकार यांच्या पोटाखालचा भाग निकामी झाला होता तरी पण ते दोन हातावर जोर देत धडपडत उठण्याचा प्रयत्न करत होते कारण त्यांचा जीव त्यांच्या दोन लेकरांमध्ये अडकलेला होता अशा परिस्थितीत ते आपल्या दोन मुलींना वाचवा म्हणून धडपडत होते पण नियतीनं वेगळंच लिहिलं होतं काही क्षणात ओंकार यांचा जागीच मृत्यू झाला सई आणि मधुरा यांना पण गंभीर जखमा झाल्या होत्या त्यांना हॉस्पिटलकडे नेत असतानाच दोघींनाही असह्य वेदना सहन न झाल्यानं त्यांनी पण आपला प्राण सोडला मुलगा ओंकार आणि दोन नाती यांच्या अपघाताची मृत्यूची बातमी जेव्हा ओंकार यांच्या वडिलांना समजली तेव्हा या दुःखद घटनेचा त्यांना खोल मानसिक धक्का बसला त्यानंतर ते त्यातून सावरू शकले नाही अखेर सोमवारी पहाटे त्यांनी पण जगाचा निरोप घेतला अवघ्या चोवीस तासाच्या आचार्य कुटुंबातील चार सदस्यांना काळाने हिरावून घेतलं पण ह्याच चौकात स्पीड ब्रेकर असते तर आचार्य कुटुंबाला प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं आपला प्राण गमावा लागला नसता